नमस्कार, मी भारत नंदनवार, प्रशासक तथा मुख्याधिकारी, नगरपंचायत बेसा-पिपळा. मी या व्हिडिओद्वारे आपणास सांगू इच्छितो की नगरपंचायत बेसा पिपळामध्ये जे गाव समाविष्ट आहेत, बेसा-पिपळा, बेलतरोडी आणि घोगली या गावातील RL करण्याचे काम नगरपंचायतने सुरू केलेले आहे. परंतु नगरपंचायतच्या असे लक्षात आलेले आहे की या RL करण्याच्या कामात एजंट लोकांचा फार सुळसुळाट झालेला आहे. ते लोकांची फसवणूक करतात, लोकांकडून जास्त पैशाची मागणी करतात, त्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे आणि त्यांना RL व्यवस्थित मिळू शकत नाही आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इथल्या नागरिकांना अशी विनंती करतो की आपण कुठल्याही एजंटकडे RL करण्यासाठी जाऊ नये. नगरपंचायतशी संपर्क साधावा. नगरपंचायत आपल्याला आपल्या प्लॉटचं, आपल्या घराचे RL करून देईल आणि त्याकरिता कुणालाही एक रुपयासुद्धा त्यापेक्षा जास्त देण्याची गरज पडणार नाही. जेवढी डिमांड आहे येणार आहे, जेवढी ऑफिशियल डिमांड येईल तीच आपल्याला भरायची आहे. ती आपण ऑनलाईन बँकेच्या माध्यमातूनही भरू शकतो आणि त्याची रीतसर पावती आपल्याला नगरपंचायत देणार आहे. त्यामुळे आपण खात्री करावी की आपल्याला आलेली डिमांड जेवढी आली असेल तेवढीच आपण भरली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त एक रुपयासुद्धा एजंटला किंवा जर आमचे कर्मचारी आपल्याला पैसे मागत असतील RL करून देण्याची, त्यांनाही न देता त्यांची तक्रार आपण माझ्याकडे किंवा उच्च अधिकाऱ्यांकडे करावी, जेणेकरून त्यांच्या अशा कर्मचाऱ्यांवर आम्हाला कारवाई करता येईल. आपण जर ते असे कर्मचारी आमच्या निदर्शनास आणून दिले त्याच्यावर निश्चितच कारवाई केल्या जाईल आणि आपल्याला RL मिळेल हे मी खात्रीने सांगू शकतो. आपण आपल्या कागदपत्रांचा परिपूर्ण असा सेट नगरपंचायतला जमा करावा. त्यासोबत जे आमचा एक अप्लिकेशन फॉर्म आहे ते जमा करून त्याची रीतसर पोच पावती घ्यावी आणि पोच पावती घेतल्यानंतर काही दिवसात आपल्याला डिमांड आपल्या पत्त्यावर, आपण जो पत्ता दिलेला असेल त्या पत्त्यावर पोस्टमार्फत पाठवण्यात येईल. ती पाठवलेली डिमांड आपण बँकेच्या कुठल्याही शाखेमध्ये किंवा ऑनलाईन ते पेड करू शकता. पेड झाल्यानंतर त्याची पावती नगरपंचायतला जमा केली की RL सुद्धा आम्ही पोस्टाने आपल्या पत्त्यावर पाठवून देणार आहोत. त्यामुळे मी आपल्याला विनंती करतो की कुठल्याही एजंटच्या भूलथापांना बळी पडू नये आणि आपलं नुकसान करून घेण्यात येऊ नये. जर तुम्हाला RL बाबतीत काहीही विचारायचं असेल, काही क्वेरीज असतील तर नगरपंचायत कार्यालयाशी किंवा माझ्याशी स्वतःशी आपण संपर्क साधू शकता. आम्ही तुमचा RL करून देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि आम्ही जमे पावतो सगळ्यांचे RL लवकरच निकाली काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.